इचलकरंजी लालबहादूर सोसायटी येथील प्रभाकर मिरजकर यांच्या घरी संकष्टीच्या निमित्तानं आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला 151 हापूस आंब्याची आरास करण्यात आली होती. दरम्यान गेल्या 5 वर्षापासून आंबा महोत्सव मिरजकर सातत्याने करतायत. पुणे येथील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती यांच्या आंबा महोत्सवाची प्रेरणा घेऊन प्रभाकर मिरजकर यांनी घरी अशीच सुंदर आरास करण्याचा प्रयत्न केला. यावेळी घरातील गणपती बाप्पांना 151 हापूस आंब्याची सुंदर आरास केली. आरतीनंतर प्रसाद म्हणून या आंब्याचं वाटप करण्यात आलं. संकष्टी चतुर्थीच्या निमित्तानं आपल्या लाडक्या बाप्पासाठी सुरेख आरास करण्यासाठी प्रभाकर मिरजकर, पद्मनाथ मिरजकर, मुक्ता मिरजकर, अथर्व पतंगे, अनिकेत मिरजकर, रविकिरण मिरजकर, सुरेखा मिरजकर आदी कामाला लागले होते. आपल्या अवीट गोडीसाठी प्रसिद्ध असलेल्या हापूस आंब्याची त्यांनी आरासासाठी निवड केली. संध्याकाळपर्यंत ही सुंदर आरास तयार झाली. यावेळी परिसरातील नागरिकांचं लक्ष या आरासानं वेधून घेतलं होतं. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून अर्जुन धुमाळे.